श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, खूप आनंदी असाल, हसत असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की जी कवडी, आता कवडी सगळ्यांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांना मी प्रत्यक्षात कवडी पण दाखवू शकते. तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी बघू शकता ही कवडी आहे. तर अशी कवडीचा उपाय मी आपल्याला आज सांगणार आहे. तर ह्या ज्या कवड्या आहेत त्या मुख्य दरवाजावर लावल्याने आपल्याला खूप सारा फरक पडतो. जर आपण खिशामध्ये किंवा पर्समध्ये जर दोन कवड्या ठेवल्या तर आपल्याला आपल्या पर्समध्ये लक्ष्मीची आवक ही कायमस्वरूपी राहते. त्याचप्रमाणे पिवळी कवडी म्हणजे ही जी दाखवली मी तुम्हाला ही पिवळी कवडी आहे. ही पिवळी कवडीला राजलक्ष्मी म्हणून संबोधलं जातं, कारण या कवडीमध्ये ही कवडी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असते. म्हणून ही कव या अशा दोन कवड्या जर आपण पर्समध्ये किंवा माणसांनी पुरुषांनी खिशामध्ये ठेवल्या तर लक्ष्मीचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. त्याचप्रमाणे गळ्यामध्ये जर काळ्या दोऱ्यामध्ये ती धारण केली किंवा हातामध्ये ब्रासलेट सारखी धारण केली तर नजर दोष होत नाही. त्याचप्रमाणे पैसा टिकवण्यासाठी तिजोरीमध्ये दोन कवड्या आपल्याला ठेवायच्या आहे. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दरवाजावर हळदीचं लेपन केलं गेलं पाहिजे, त्याने ही लक्ष्मी प्राप्ती ही होत असते. कारण मुख्य दरवाजा हा मुख्य दरवाजानेच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून मुख्य दरवाजा हा सुशोभित कायमस्वरूपी सुशोभित असला पाहिजे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे की पाच कवड्या आणि पाच हळकुंड काळ्या कपड्यात बांधून आपल्याला जी आपली मुख्य दरवाजाची चौकट आहे तिथं जर आपण टांगून ठेवलं तर नजर दोष आपल्या घराला होत नाही किंवा कोणीही वाईट विचाराने जर आपल्या घरा घरी आलं तर त्याचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये धनप्राप्ती झाली पाहिजे तर पिवळ्या कपड्यामध्ये पाच कवड्या आणि पाच हळकुंड बांधून काय करायचं आहे की आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे, यानेही आपल्या पैशाची आवक वाढली जाते. त्याचप्रमाणे आपलं जे देवघर आहे तिथे सात कवड्या आणि सात हळकुंड लक्ष्मीच्या फोटोसमोर जर ठेवलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे.
त्याचप्रमाणे आपण पूर्वी बघायचो की कवड्यांची माळ, कवड्यांचं तोरण, कवड्यांचं तोरणही अतिशय प्रभावी असतं. म्हणून हे कवडीचे अद्भुत असे उपाय नक्की करायला पाहिजे, जेणे काय होईल की आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहील. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कमळगट्ट्याची माळ, आता ही बहुतांशी लोकांकडे असेल किंवा कुणाकडे नसेल, ही एकशे आठ मण्यांची आहे आणि अजून एक छोटी ही मिळते ती किंवा ही कोणती तुम्हाला जी शक्य आहे ती कमळगट्ट्याची माळ तुम्ही लक्ष्मीच्या फोटोला घालून शकता किंवा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राला ही माळ गुंडाळून ठेवायची आहे. ही माळ लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या माळेवर शुक्रवारच्या दिवशी जर एकशे आठ वेळा लक्ष्मीचा मंत्र म्हटला, पौर्णिमेच्या दिवशी म्हटला तर खूप सारा फरक आपल्या आयुष्यामध्ये पडत असतो. तर कमळगट्ट्याच्या माळेचे महत्त्व आणि उपाय दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी आपणास नक्की सांगेन, परंतु आज ही कमळगट्ट्याची माळ माझ्यासमोर होती म्हणून तुम्हाला हिचा मी सांगितलं की एक मनी मनी मॅग्नेटचं काम ही कमळगट्ट्याची माळ करत असते. तर असे अनेक उपाय आहेत की जे आपल्याला माहीत नाही, कुणाला माहीत आहे, तर ज्यांना माहीत नाही त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा आणि असे उपाय क-, करत चला. कारण कमळगट्ट्याची माळ ही कमळ म्हणजे कमळाच्या बियांपासून ही माळ बनलेली असते आणि कमळ ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कमळगट्ट्याची माळ ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तर अजून एका म्हणजे समोरच्या व्हिडिओमध्ये मी लक्ष्मी पिरॅमिड यंत्र जे आहे ते श्रीयंत्रासारखं पूजेसाठी वापरलं जातं, त्याबद्दल माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर तोपर्यंत काय आहे की ज्यांच्याकडे कवड्या कमळगट्ट्याची माळ ज्यांना आणणं शक्य आहे त्यांनी नक्की आणा आणि हे उपाय करून बघा, त्याचा निश्चित तुम्हाला फायदाच होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा आणि काही अडचणी असतील किंवा काही चुका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.